नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊपासून शरद पवार यांचं वर्चस्व राहिलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस नंतर शरद पवाराचं या ठिकाणी राजकीय खच्चीकरण झालेलं दिसत आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा तालुके येतात. यामध्ये म्हसवडसुद्धा मोठा शहराचा भाग आहे. माण खटाव यामध्ये हा भाग येतो. फलटण आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील चार तालुक्यांचा समावेश आहे. तर शरद पवार यांचं या ठिकाणी वर्चस्व राहिलं होतं. आता मात्र राजकीय परिस्थिती बदललेली आहे. अजित पवार गट वेगळा झाल्यामुळे माढा मतदारसंघावर काय परिणाम पडणार आहे? तर आपण आलेलो आहोत म्हसवडमध्ये. या ठिकाणी आपण जाणून जाणून घेणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पर पक्षाची राज राजकीय परिस्थिती काय आहे. तर आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका कविता म्हेत्रे, ज्या महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेसंदर्भात काय वरिष्ठ पातळीवर चर्चा वगैरे झालेली आहे का?
चर्चा झालेली आहे, कारण की आता तोंडावर इलेक्शन आलेले आहे. आपण आता बोलला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा माढा लोकसभा मतदारसंघ आहे. तुम्हाला मला हे सांगायला आवडेल की आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारेवर प्रेम करणारा हा माढा मतदारसंघ माढा मतदारसंघातली जनता आहे. मला आपल्याला ह्या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की अजितदादा गट वगैरे तुम्ही बोलला तर आम्ही अजितदादा मित्रमंडळ असं म्हणतो. ते तिकडं गेलेले आहे, ते लाभार्थी आहेत. जे लाभार्थी होते ना ते सगळे अजितदादा मित्रमंडळांच्याकडे गेलेले आहेत. कोणी ठेकेदार असतील, कोणाला काही लाभ मिळाला असेल किंवा आणि भविष्यात काही त्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ते तिकडं गेलेले आहेत. त्यामुळं त्यांचा काही विशेष इफेक्ट परिणाम काय होईल असं आम्हाला वाटत नाही आहे. हा इतिहास आहे की आदरणीय पवार साहेबांना जे कोणी सोडून गेले, ते आदरणीय पवार साहेब गेली सहा सात दशकं राजकीय जीवनात आहेत. आदरणीय पवार साहेबांना जे कोणी सोडून गेलेत ना ते पुन्हा कधीच जिंकले नाहीत. जनतेनेच त्यांना माफ केलं नाही. त्यामुळे आता पण कोणी सोडून गेले असतील त्यांना साहेबांना, काय त्यांचे लाभ असतील, लाभ घ्यायचे असतील, काय येडी वेडी काय मागं लागले असेल त्यांना, तर त्यांना ते पडणार, आता ते जिंकणार नाहीत. येणारा काळ त्यांना माफ करणार नाही. दुसरी अशी गोष्ट आहे की माढा मतदारसंघात कायम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारी लोक आहेत आदरणीय पवारसाहेबांच्या विचारधारेवर विचार ठाम विश्वास ठेवणारी. आता कुणी कुठं गेलं कुणी कुठं गेलं याच्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जनता कुणाच्या बरोबर आहे. तर तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आज जे काही घडतंय आणि अत्यंत खालच्या थराला हे राजकारण गेलेलं आहे, अत्यंत खालच्या थराला. म्हणजे दरोडे घरावर टाकले जायचे आधी, दरोडेखोर घरावर दरोडे टाकले जायचे. आता ह्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दरोडे तर पक्षावर टाकले जात आहेत. म्हणजे आपण लाकूड तोड्या वगैरे म्हणत होतो, हे पक्षफोडे आहेत इथं आता. पहिल्यांदा त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर द दरोडा टाकला, काही आमिष दाखवली, पन्नास खोके आणि समथिंग, माणसांना जनतेला सगळ्या माहिती आहे हे. नंतर आदरणीय पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर. हे तुम्हाला असं वाटतंय का की माणसांना दिस दिसत नाही आहे? जनतेला सगळं दिसतंय, चुकीचं आहे. म्हणजे एक मत तुम्ही दिलं कुणाला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला, मतदान केलं कुणाला, शिवसेनेला. पण पुन्हा जर तिकडं जाऊन बी जे पीला जाणार सत्ता येणार असेल तर जनता हुशार आहे. जनतेच्या प्रश्नावर बोलताना कोणी दिसत नाही. नको ते म्हणजे नको ते हे महाराष्ट्रात चाललेलं आहे. राजकारण अत्यंत खालच्या दर्जाला चाल गेलेलं आहे, हे जनतेला माहीत आहे. आणि कृपा करून तुम्ही अजितदादा गट वगैरे म्हणायची गरजच नाही आहे, कारण की तिथं अजितदादा मित्रमंडळ आहे, ते लाभार्थ्यांचं फायद्याचं, असे फायद्याला पन्नास पुढारी असतात जे फायद्यासाठी त्यांच्याकडे गेलेत.
तर माढा लोकसभेसंदर्भात मग पक्षाची काही विचारविनिमय बैठक वगैरे झालेली आहे का?
हो, मी आत्ता सांगितलं ना, बैठक झाली आमची तिथं. आदरणीय पवारसाहेब आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वच लोकसभा जिथं जिथं आम्ही लढणार आहोत आणि तिथल्या सगळ्यांना आम्हाला बोलवलं होतं. माढाच्या पण सर्व आम्ही पदी पदाधिकारी तिथं गेलेलो होतो.
कुणाला पक्षानं सांगितलंय का काम करायला किंवा उमेदवारी संदर्भात काय?
हो, खूप जणांनी तिथं मागणी केली की आम्हाला लढायचं आहे म्हणून. तर त्याच्यात अभयसिंह जगताप आहेत, ॲडव्होकेट मगर आहेत, हे आहेत चेहरे आमच्याकडे चांगले चेहरे आहेत, ते चांगल्या चारित्र्याचे आहेत. म्हणजे ईडीची, सी बी आयची अशी काही भीती वाटून काय काय जण गेलेत तिकडं. पण असं एक माणसांना चांगले चेहरे लागतात.
नाही, शरद पवारांचं नेहमीच सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व राहिलेलं आहे किंवा या भागात सुद्धा पवारांचं नेहमीच करिश्मा दिसलेला आहे, राजकीय करिश्मा. म्हणजे यावेळी सुद्धा दिसेल का तसा करिश्मा?
ऑफ ऑफकोर्स अर्थात तो दिसणार आहे, कारण की आदरणीय पवारसाहेब हे एक मास लीडर आहेत. तुम्ही बघाल की त्यांनी कुठं असं नाही आहे की मी त्यांना आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीशी सर्व जाती धर्माची माणसं गेली सहा दशकं त्यांच्या पाठीशी राहिले त्यांच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये. हा नेता सर्वांना बरोबर घेऊन जा जाणारा नेता आणि आत्ताच्या घडीला अशा नेतृत्वाची अत्यंत गरज आहे असं जनता मानते.
पण विद्यमान खासदार भाजपकडून पुन्हा एकदा उमेदवारी मागताना दिसत आहेत, मग त्यांचं आव्हान तुम्ही कसं स्वीकारणार आहात? किंवा एकीकडे दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील भाजपसाठी इच्छुक आहेत, जनता जनार्दन जनता जनार्दन त्यांच्या नावाचा जय जयकार करताना दिसत आहे. म्हणजे भाजपकडे दोन तगडे उमेदवार स्पर्धेमध्ये दिसत आहेत, तसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तशी स्पर्धा आम्हाला दिसत नाही या उमेदवारीसाठी. मग त्याकडे आपण कसं पाहता किंवा भाजपला आपण कसं आव्हान देणार आहे?
हे आव्हान वगैरे भाजपचं बीजपचं असलं की आम्ही मानत नाही. आणि ते आधीचे आताचे खासदार जे आहेत रणजित निंबाळकर, हे काही आव्हान आमच्या राष्ट्रवादीसाठी असू शकत नाही. बघा, भाजप जेव्हा आता सत्तेत आहे तर जनतेच्या प्रश्नाकडं त्यांचं अजिबात लक्ष नाही आहे. दुसरं की जनताच जेव्हा हे सगळं जनतेला जेव्हा माहीत असतं तर बी जे पीचं आव्हान बिव्हान काय असतं? ह्या देशामध्ये कुठली हुकुमशाही कधीच सर्वोच्च असू शकत नाही. हा देश लोकशाही आहे, लोकशाही मानणारा देश आहे. त्यामुळे लोकही सर्वोच्च असतात, जनताही सर्वोच्च असते, ती ते ठरवणार आहे.
पण माढा मतदारसंघामध्ये माढ्याचे आमदार असतील, माळशिरसचे आमदार असतील किंवा तुमच्या मान खटावचे आमदार असतील, असे आमदारांचा त्या ठिकाणी कल आहे भाजपकडे, भाजपमध्ये आहेत ते, त्यामुळे ते भाजपचं वर्चस्व दिसतंय असं लोकांना. मग त्या मैदानामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कसं उतरणार आहे, म्हणजे कोणत्या तयारीने उतरणार आहे? म्हणजे हा मोदीचा रोषच फक्त आपण तुम्ही दाखवणार आहे का जनतेमध्ये?
एक मिनिट, मोदींचा रोष म्हणण्यापेक्षा मोदींचा वरचा तर रोष आहेच. आता तुम्ही म्हणाले की हे हे नेते गेले, मी आधीच सांगितलं तुम्हाला की ते लाभार्थी आहेत किंवा ते ईडीच्या आणि ह्याच्या भीतीला घाबरून गेलेले आहेत, ते डरपोक आहेत म्हणूया आपण ते. त्यांना लढायचं नाही आहे, त्यांना पळायचं आहे, ते पळून जाणार आहेत सगळे. म्हणजे पळपुटे सगळे नेते दिसत आहेत आपल्याला, हे जनतेला दिसत आहेत ते की तुम्हाला मतदान केले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून, तुम्ही जाता कुठं, करताय काय तुम्ही? किंवा तुम्हाला इकडं शिवसेनेला मतदान केलं असेल, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान केलं होतं, असं असताना तुम्ही जाता कुठं? त्यामुळे नेते गेले असतील ना तर काही फरक पडत नाही, जनता गेलेली नाही हे महत्त्वाचं आहे, सर्वात महत्त्वाचं. खूप सारे मुद्दे आहेत तिथं. दुसरी गोष्ट की कंत्राटीकरण चालू आहे, युवकांच्या हाताला नोकऱ्या नाहीत. तुम्ही जे बोलता ना भाजपचं आव्हान, भाजपचं आव्हान, काही नाही भाजपचं आव्हान वगैरे. ह्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवून नेले त्यांनी. आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या तोंडचा घास काढणारं हे भाजप आहे. ह्याला आम्ही काय हो, जनता त्यांना जागा दाखवणार आहे.
आपले विद्यमान खासदार तर म्हणतात की मी एक लाख कोटीच्या आसपास निधी आणला आहे आपल्या मतदारसंघासाठी.
मग तो निधी आलाय का तर नक्की?
भाजपचं कायम धोरण राहिले खोटं बोल आणि रेटून बोल. रणजित ने निंबाळकर आहेत ते कुठे भाजपमध्ये आहेत. नुसती स्टंटबाजी करणं, पोस्टरबाजी करणं आणि खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं आणि जनतेला कुठंतरी दाखवून द्यायचं की असं आहे, चित्र निर्माण करायचं. पण जनता हुशार आहे, महाराष्ट्रातली जनता आहे ती. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर हा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रातली ही जनता आहे.
तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बाबतीत आपल्या कविताताईंना काय वाटतं याविषयी देखील त्यांचं मत आपण जाणून घेऊयात. ताईसाहेब, काय वाटतं आपणाला?
बघा, माढा लोकसभा मतदारसंघ आदरणीय पवारसाहेब इथून इलेक्शन जिंकलेले आहेत. त्याच्यानंतरची जी टर्म होती तिथं आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील इथून खासदार होते. आता विजयसिंह मोहिते पाटील हे खरं तर ह्या विचारधारेचे आहेत, पुरोगामी विचारधारेचे. जनतेला पडलेला हा प्रश्न आहे की मोहिते पाटील बी जे पीमध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या पंचवार्षिकमध्ये ज्या बी जे पीबरोबर विजयसिंह मोहिते पाटील आहेत तिथून रणजित निंबाळकर खासदार आहेत. पण पुऱ्या जनतेला माहीत आहे की त्यांचे मतभेद आहेत, ती जनता सांगते. अशा वेळी आता खरं त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे, त्यांनी कुणाला उमेदवारी द्यावी. पण माझ्यासारखी कार्यकर्ती की ज्या कार्यकर्तीनं आद ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय पवारसाहेबांचा पण प्रचार केला आहे आणि नंतर विजयदादांचाही प्रचार केलेला आहे. आणि कुठंतरी वाटत राहतं आमच्यासारख्या कार्यकर्तीला की त्यांनी जर इकडं येत आहेत आमच्याकडं तर स्वागत आहे त्यांचं. कारण की जनता जनतेचं जर हे आतला आवाज असेल आणि जनता जर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असेल तर त्यांना जर यायचं असेल तर आम्ही स्वागतच करू. कारण की शेवटी हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये काय कधी होणार हे शेवटच्या क्षणापर्यंत ते कळत नाही आहे.
धन्यवाद ताई. अतिशय परखड मत व्यक्त करून आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कविताताई मेहत्रे यांनी आपलं परखड मत व्यक्त केलं आणि सध्या जी देशामध्ये मोदीविषयी रोषाची लाट जी सुरू आहे त्याचा पक्षाला आम्हाला फायदा होईल आणि माढा मतदारसंघ आम्हाला सहज सोपा जाईल असं त्यांचं मत आहे. धन्यवाद.